अहिल्यानगर जिल्ह्यातील सराला बेट येथील दोनशे वर्षांची परंपरा असलेली सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या पालखीने पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. श्रीरामपूरमध्ये शहरात पालखी आणि वारकरी दाखल होताच विविध ठिकाणी जेसीबीच्या मदतीने वारकऱ्यांवर फुलांची उधळण करण्यात आली. तर थत्ते मैदानावर पार पडलेल्या रिंगण सोहळ्याने श्रीरामपूरच्या नागरिकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. विठ्ठू नामाचा जयघोष करत दोनशे वर्षांची परंपरा असलेली सद्गुरू गंगागिरी महाराज यांची पालखी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. विठ्ठल भक्तीत तल्लीन झालेले वारकरी श्रीरामपूर शहरात दाखल होताच नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सर्वांचे स्वागत केले. श्रीरामपूर शहरातील थत्ते मैदानावर डोळ्यांचे पारणे फेडणारा रिंगण सोहळा बघण्यासाठी श्रीरामपूर येथील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. गंगागिरी महाराज पालखीतील हजारो वारकरी पायी चालत पंढरीला पोहोचणार आहेत.
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा असणारा पायी दिंडी सोहळा दोनशे वर्षाची ही दिंडी सोहळ्याची परंपरा आहे. सद्गुरू गंगागिरी महाराज यांनी पायी दिंडी सोहळा सुरू केला होता. गंगागिरी महाराज पंढरीला, आळंदीला, त्र्यंबकेश्वरला आणि पैठणला अशा चार वाऱ्या करायचे. गंगागिरी महाराजांचा आणि हा एक उद्देश होता की पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक नकरी तीर्थव्रत, आणि या वारीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं कार्य सद्गुरू गंगागिरी महाराजांनी केलं. गंगागिरी महाराजांनी व्यसनमुक्तीचं कार्य केलं, लोकांना व्यसनापासून मुक्त केलं आणि लोक परमार्थाला लावले आणि अन्नदानावर विशेष जोर गंगागिरी महाराजांचा होता. तर अशा प्रकारे आणि समाज प्रबोधनाचं कार्य करीत करीत गंगागिरी महाराजांची परंपरा चालू आहेत आणि ही पाचवी सहावी सहावी पिढी आहेत. आतापर्यंत पाच पिढ्या झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे पाच सहा पिढ्यांपासून ही परंपरा चालत आलेली आहे. आज या ठिकाणी जवळजवळ तीन ते चार हजार लोक दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आपण भजन करीत करीत पंढरपूरला चाललेलो आहोत.
किती दिवसाचा हा प्रवास असणार आहे?
हा प्रवास आता आपले रस्त्याने तेरा मुक्काम आहेत आणि पंढरपूरमध्ये चार, असा सतरा दिवसाचा हा प्रवास आहे.
प्रतिनिधी कैलास विखे पाटील, MY NEWS, Loni.